हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्ग्याचा 649व्या उरूस सोमवारपासून सुरू होत आहे. उरुसानिमित्त संगीतरत्न अब्दुल करीम खाँ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेस सुरुवात होणार आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि महापालिकेचे आयुक्त सुनील पवार यांनी उरुसाच्या तयारीचा आढावा घेतलाय. नागरिकांनी सर्व नियम पाळून मोठ्या उत्साहात उरूस साजरा करावा आणि कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी केलंय. मिरजमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा मीरासाहेब यांच्या 649व्या उरुसाला सुरुवात होत असून या उरुसासाठी अनेक राज्यातील लाखो भाविक मिरजेत दाखल होतात. उरुसाच्या मुख्य दिवशी मानाचा चर्मकार समाजाचा गलेफ अर्पण करून या उरुसास प्रारंभ होणार आहे. मिरजेतील मीरासाहेब दर्ग्यात उरुसानिमित्त संगीतरत्न अब्दुल करीम खाँ स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेत किराणा घराण्यातील गायक वादक आपली संगीत सेवा सादर करतात. सतारवादन, शहनाईवादन, सोलो, तबलावादन आणि शास्त्रीय गायनाने संगीत सभेला सुरुवात होते. गेल्या 90 वर्षांपासून अब्दुल करीम खाँ स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेचं आयोजन केलं जातं. हजरत ख्वाजा शामना मीरासाहेब हे सुफी संत होऊन गेलेत. सर्वधर्म समभाव आणि मानवतावादाचा प्रसार मीरासाहेबांनी आपल्या हयातीत केला. त्यांच्या शिकवणुकीने अनेक भागात त्यांना मानणारा मोठा वर्ग तयार झालाय. 15 दिवसांसाठी हा उरूस भरवला जातो. समानतेची शिकवण देणाऱ्या मीरासाहेब दर्ग्याच्या उरुसाला मानाचा गलेफ हा हिंदू चर्मकार समाजाचा असतो. हा गलेफ अर्पण केल्यानंतर उरुसास सुरुवात होते. त्यानंतर महसूल विभाग आणि पोलिसांचा गलेफ अर्पण केला जातो. या उरुसासाठी सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतात. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येतात. संगीतरत्न अब्दुल करीम खाँ साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चिंचेच्या झाडाखाली सकाळी संगीत सभा भरवली जाते. त्यानंतर रात्री दर्गा परिसरात सलग 3 दिवस संगीत सभेचं आयोजन केलं जातं. अनेक दिग्गज कलाकार गायन वादन करून ख्वाजा साहेबांना आदरांजली वाहतात. नागरिकांनी सर्व नियम पाळून मोठ्या उत्साहात उरूस साजरा करावा आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी केले. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी उरुसाच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर सर्व शासकीय विभाग, दर्गा कमिटी यांची महापालिकेत बैठक घेतली. या बैठकीत संबंधित विभागांना जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिलेत. जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि महापालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, दर्गा खादिम जमातीचे असगर शरीक मसलत, निहाल शरीक मसलत, मनोहर कुरणे, शरद सातपुते यांच्यासहित अन्य मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि आयुक्त यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काजी यांनी दर्गा रोडवर दक्षिण बाजूस बसणाऱ्या बेकायदा स्टॉल आणि पाळण्यासाठी माफक दराचा मुद्दा उपस्थित केलाय. शंकर परदेशी यांनी खाद्यपदार्थ दुकानात कूपनलिका पाणी वापरत असल्याचे आणि दर्गा परिसरात गांजा विक्री व्यवसाय बंदोबस्त करण्याची मागणी देखील केली.
हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या 649व्या उर्सानिमित्त आणि संगीतरत्न उस्ताद अब्दुल करीम खान साहेब यांच्या 90व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या संगीत सभेत यावर्षी दिनांक 6, 7, 8 रोजी रात्र 9 ते पहाटे 5:30 वाजेपर्यंत मिरज मिराज साहेब दर्ग्यामध्ये संगीत सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या या तिन्ही दिवसाच्या संगीत सभेमध्ये उस्ताद पद्मश्री शाहिद परवेज, डॉक्टर अजय पोहनकर, पद्मश्री शुभा मुदगल, पंडित जयतीर्थ मेवुंडी, अविनाश कुमार, हरीश तिवारी इत्यादी कलाकार या संगीत महोत्सवामध्ये सहभाग घेणार आहेत. मी सर्व संगीत रसिकांना या माध्यमाद्वारे विनंती करतो की त्यांनी या 3 दिवसीय संगीत सभेचा आस्वाद घ्यावा.
हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक हजरत ख्वाजा शमना मिराज साहेबांच्या 649व्या उरुसानिमित्ताने मी या ठिकाणी सर्व भाविकांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आज दर्गा खादिम जमाततर्फे एक महिनाभरापासून येणाऱ्या भाविकांच्या सुखसुविधेसाठी काम चालू आहे आणि येणाऱ्या भाविकांची चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहण्याची, पाण्याची, स्वच्छते सर्व व्यवस्था केलेली आहे. मी या दर्गा खादिम जमाततर्फे सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसाच्या निमित्तानं यावं, मिरासाहेबाचे दर्शन घ्यावं. या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आज रात्री 9:30 वाजता दर्ग्याच्या पटांगणामध्ये मटक्याचा कार्यक्रम म्हणजे गंधचे मटके जे असतात त्याचा कार्यक्रम, त्यानंतर समाखानी म्हणून आमचे गुलबर्ग्याचे धर्मगुरू यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होणार आहे. तसेच उद्या 7 तारखेला सकाळी 6:30 वाजता मानाचा चर्मकार समाजाचा गलेप अर्पण होणार असून दिवसभर मग महानगरपालिका असेल, पोलीस खाता असेल व इतर सर्वांचेच गलेप या ठिकाणी मिरासाहेब दर्ग्यामध्ये अर्पण करणार आहे. आणि उद्या रात्री 9 वाजता दर्ग्याच्या आतील पटांगणामध्ये भव्य अशा कवालीचा कार्यक्रम आणि 7 तारखेला सकाळी 8:30 वाजता महाराष्ट्र शासनाचा गलेप अर्पण केल्यानंतर या ठिकाणी गंधलेपचा कार्यक्रम होणार आहे आणि गंधलेपचा कार्यक्रम झाल्यानंतर तमाम हिंदू आणि मुस्लिम बांधवांना त्यांच्यासाठी प्रार्थना आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. तसेच 6, 7 आणि 8 असे 3 दिवस 3 तारीख असं संगीताचा कार्यक्रम जे अब्दुल करीम खान साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलं जातं, त्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात भारतातले नामवंत संगीतकार या ठिकाणी उपस्थित राहतात. तसेच या ठिकाणी कुस्त्यापासून कवालीचा कार्यक्रम आणि संगीताचा कार्यक्रम हे मोफत कार्यक्रमासाठी लोक आपली हजेरी लावण्यासाठी या ठिकाणी येतात. त्यांचंसुद्धा मी दर्गा खादिम जमाततर्फे स्वागत करतो. आणि पुढच्या वर्षी 649 उरूस होणार आहे. या उरुसाचं नियोजन फार मोठं असून कमीत कमी ह्या उरुसामध्ये पुढच्या उरुसामध्ये 100 कार्यक्रमाचं आयोजन दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी सर्वच कार्यक्रमाला सहकार्य करावे आणि उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.
नमस्कार. मिरजमध्ये जे फेमस असलेले दर्गा उरूसच्या आज पाहणीच्या दरम्यान आपण सगळ्या विभागाची आढावा घेण्यात आलेली आहे. तर हा उरूसचा उत्सव जे आहे अत्यंत शांततेपणे, अत्यंत व्यवस्थितपणे पार पडण्यासाठी सगळे जे काही कारवाई करायचं आहे, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, महानगरपालिका प्रशासन आणि इतर अन्य डिपार्टमेंटच्या चांगला कोऑर्डिनेशन आहे. तर याद्वारे मी सर्वांना सांगू इच्छितो, सर्वांनी सर्व नियम पाळावा आणि शांततेपणे हा सण साजरा करण्यामध्ये मदत करावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये. फक्त शासकीय कार्यालयाकडनं येत असलेल्या अधिकृत माहितीवरती विश्वास ठेवा. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.